पारनेरमध्ये राष्ट्रवादीसह भाजपची ताकद घटणार. पारनेर तालुक्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला असून या बदलांमुळे तालुक्यातील राजकारणाचे समीकरण पूर्णपणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायती निवडणुकीमध्ये चुरशीची लढत होणार असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांची ताकद कमी होत चालल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून शिवसेनेची शिंदे गट संघटना बळकट होत असून पक्षात अनेक प्रभावशाली नेते आणि कार्यकर्ते दाखल होत आहेत. त्यामुळे शिवसेनेला आगामी निवडणुकात मोठा फायदा होईल असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. खासदार निलेश लंके यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत एकत्र आलेल्या विरोधी गटाने राणी लंके यांचा पराभव केला. त्यावेळी निर्माण झालेली एकी टिकेल अशी अपेक्षा होती. मात्र आता त्या गटात फूट पडली असून त्याचे पडसाद संपूर्ण तालुक्यात उमटत आहेत. या दुफळीला विद्यमान आमदार काशीनाथ दाते यांच्या कार्यपद्धतीला कारणीभूत मानले जात असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमदारांचे निकटवर्तीय ठराविक मंडळींनाच संधी देत असून इतरांना दूर ठेवले जात असल्याने अनेक कार्यकर्ते नाराज आहेत. हुजुरांशी जवळीक असलेलेच महत्त्वाच्या भूमिकेत दिसतात, तर कार्यकर्त्यांचे श्रम आणि योगदान दुर्लक्षित केले जात आहे अशी भावना तळागाळात व्यक्त होत आहे. या असंतोषाचा परिणाम म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामधील अनेक कार्यकर्ते आता इतर पक्षांकडे वळताना दिसत आहेत. विशेष म्हणजे माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याची तयारी केली असून त्यामुळे पारनेरच्या राजकीय समीकरणात मोठा बदल घडणार आहे. झावरे यांच्या प्रवेशामुळे तालुक्यात शिवसेनेची ताकद आणखी दृढ होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने या बदलाकडे सावधपणे पाहण्यास सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांचा ओघ थांबविण्यासाठी नव्या रणनीतीवर विचार सुरू असल्याचे सूत्रांकडून समजते. पारनेर तालुक्यातील बदलत्या राजकीय समीकरणामुळे सत्तेच्या खेळात आता नवे खेळाडू पुढे येत असून आगामी निवडणुकांमध्ये पारनेरची रणधुमाळी रंगणार हे निश्चित झाले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.